बाकीचे लोक बाहेर निघा. नगरसेवक, नगराध्यक्ष.
आम्ही माणसाला नाही बोलतोय सर, आम्ही माणसाला नाही बोलतोय. आम्ही दादांना अपमान म्हणून बोलत नाहीये, इज्जत बोलतोय. बघा, एकट्याची नगराध्यक्षाची नगरपालिका नाहीये, लोकांनी आम्हाला पण निवडून दिलेलं आहे. त्यांना जसं निवडून दिलं असेल तर, आणि दादा कधी प्रेमामध्ये नगरपालिका चालवायची नसेल तरी 20च्या 20 नगरसेवकांचे आमचे अपमान नाही का?
बाहेर बसू, जाऊ दे, चला. आपण बाहेर बसू.
असं नाही चालणार. तुम्ही गुन्हा दाखल करा ना. मी केलाय, माझ्या गुन्हा दाखल करा तुम्ही. अरे, माझ्या दादांच्यावर बोलणं झालं होतं. दादांनी सांगितलं होतं. काय नाही बोलणं झालं?
एक नागरिकाला साधा दाखला देण्यासाठी एक शब्द जेव्हा चुकतो ना, तेव्हा तुम्ही त्यांना 10 दिवस फिरवता. इथं अख्खं अख्खं दप्तर काय ठेवलं? कुठे गेलं दप्तर? हे डॉक्युमेंट्स काय करताय तिथं? तुम्ही कोणत्या प्रशासकीय ऑर्डरवर केलं? तुमच्याकडे तुम्ही सीओ साहेबांची परवानगी घेतली होती का? मग तुम्ही कसं काय अलाउड केलं हे मला सांगा.
सर, अलाउड नव्हतं केलं ते आपल्या.
कोण होते?
तीन सफाई कर्मचारी पाठवले.
कोण सफाई? कोणी तीन सफाई? तुम्हाला त्यांची नावं माहिती नाही.
भूषण सोनार आला, त्यांनी सांगितलं मला तीन कर्मचारी आले आणि त्यांनी.
कोण तीन कर्मचारी आले? काय कुठली प्रशासकीय ऑर्डर बघितली का तुम्ही?
ऑर्डर वगैरे तर नव्हती दिली आहे.
हा?
कसलीच ऑर्डर नव्हती आमच्याकडे.
मग तुम्ही हे कसं काय केलं सगळं? तुम्हाला असं वाटलं नाही कोणातरी विचारावं असं?
विचारावं सांगितलं सर, पण ते
कोणाला विचारलं तुम्ही?
कोणाला कोणाला म्हणजे त्यांची.
सर, जन्म मृत्यू, एक नागरिक जेव्हा येतो त्याच्या नावामध्ये बदल असेल ना, तुम्ही त्याला 10 दिवस फिरवता सगळे दाखले घ्यायला आणि अख्खं दप्तरच्या दप्तर उचलून ठेवलं प्रशासकीय.
आज शहादा नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीमध्ये अतिशय धक्कादायक असा प्रकार घडलेला आहे. शहादा शहरातील आणि परिसरातील नागरिकांच्या अतिशय महत्वाचा डिपार्टमेंट असलेल्या जन्म मृत्यू विभागामध्ये काही अज्ञात इसमांनी बेकायदेशीररित्या प्रवेश करून जन्म मृत्यूचे अतिशय महत्वाचे दस्तऐवज गहाळ केलेल्याची प्राथमिक माहिती मला मिळाली. प्रत्यक्ष इथं आल्यानंतर एकंदरीत असं दिसलेलं आहे की या जन्म मृत्यू विभागामध्ये जिथं शहरवासियांचे किंवा परिसरातील लोकांचे जन्माच्या मृत्यूच्या दाखल्यांची नोंद असते, इथूनच सगळ्यांचे दाखले इश्यू होतात. या अतिशय महत्वाच्या डिपार्टमेंटमध्ये बेकायदेशीररित्या लोकांनी घुसून तिथले सगळे दस्तऐवज दुसरीकडे शिफ्ट केले. कोणाला विचारून केले, कुठली प्रशासकीय ऑर्डर केली, याच्या बाबतीमध्ये प्रत्यक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी श्री पिंजारी साहेब यांना देखील कल्पना नाही. मला कळाल्यानंतर मी संबंधित डिपार्टमेंटच्या सर्व अधिकाऱ्यांना विचारलं, त्या अधिकाऱ्यांना देखील कुठल्याही प्रकारची जाणीव.